जेव्हा पोटात जंत होतात तेव्हा नक्की काय काय लक्षणं दिसतात? तर एकतर खूप काहीतरी खावंसं वाटतं, वेगवेगळं खावंसं वाटतं किंवा जे काय आपलं अन्न आहे, जे नेहमीचं आपण आवडीने खातो ते खाण्याची अजिबात इच्छा होत नाही. पोट व्यवस्थित साफ होत नाही. जनरली मलप्रवृत्तीची कन्सिस्टन्सी ही सेमी सॉलिड, थोडीशी पातळसर अशी राहते. गोड खूप खावंसं वाटतं. जेवढं खाल्लं जातंय तेवढ्या प्रमाणात वजन वाढत नाही. या व्यतिरिक्त अंगाला खाज येणं, शौचाच्या जागी खाज येणं, रात्री झोपेत दात खाण्याची सवय असणं ही ॲडिशनल लक्षणं जंतांची आहेत. लहान मुलांच्या मध्ये जंत जर पोटात असतील तर रात्री झोपेत शू करणं ही गोष्ट सुद्धा बरेचदा दिसून येते. अजून एक महत्त्वाची गोष्ट, असं आपल्याला वाटत असतं की जंत फक्त लहान मुलांनाच होतात, असं काही नसतं बरं का. पोटातले जंत हे लहान मुलांना आणि मोठ्या माणसांना सुद्धा होऊ शकतात.